स्थानिक देऊळगाव राजा येथील राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व पालकांचा गुणगौरव सत्कार करण्यात आला. राष्ट्रमाता जिजाऊ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था असोला जहांगीर द्वारा संचलित राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सौ मीनलताई शेळके व सचिव डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलं. यावेळी बोलत असताना त्यांनी विद्यार्थ्यांना ज्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे ते क्षेत्र निवडण्याची संधी पालकांनी विद्यार्थ्यांना द्यावी, त्यावर सक्तीनं आपला निर्णय लादू नये व पाल्यांना जागृतपणे योग्य ते मार्गदर्शन करावं. यावेळी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. यामध्ये विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे: तृप्ती शिंगणे 95%, अनुष्का वाघमारे 94.40%, शलाका खरात 94.20%, मंदार पेटकर 86%, तर वेदश्री शेळके 85.45% मार्क मिळवून यशस्वी झाले आहेत. यावेळी उपस्थित पालकांनी सर्व विद्यार्थ्यांनी शाळेविषयी असलेले आपले अनुभवरूपी मनोगत व्यक्त केलं. यामध्ये विशेष म्हणजे कोणतीही शिकवणी वर्ग न लावता शाळेच्या विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम करून विशेष प्रावीण्यासह गुण संपादन केलं. यावेळी स्कूलचे CEO Sujit Gupta, academic head doctor Priyanka Deshmukh, उपप्राचार्य फैजल सर, सिंग सर यांनी कार्यभार पाहिला. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रीना निर्मल मॅडम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सुनीता टेकाळे यांनी केलंय. या प्रसंगी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, आज 24 तास, देऊळगाव राजा.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.